नमस्कार, मी पौर्णिमा the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अगदी मऊ लुसलुशीत लोण्याच्या गोळ्यासारखा असा बाप्पाच्या आवडीचा उकडीचा मोदक. अगदी अचूक साहित्य, अचूक प्रमाण. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम उकडीचे मोदक करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे बघूया. तर इथे मी तीन टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. एक टेबलस्पून आपल्याला भाजलेली खसखस लागणार आहे. एक वाटी आपल्याला चिरलेला गूळ लागणार आहे. दोन वाटी आपल्याला ओल्या नारळाचा चव लागणार आहे. एक टेबलस्पून आपल्याला इलायची पावडर लागणार आहे. त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ लागणार आहे. दोन वाटी पाणी लागणार आहे आणि दोन वाटी आपल्याला तांदळाची पिठी लागणार आहे. तर हे जे सर्व साहित्य आहे ते मी ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर ह्या वाटीने मी दोन वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे, दोन वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर ही जी तांदळाची पिठी आहे ती मी घरी तयार केलेली आहे. तर ती कशी तयार केली, तर मी इथे आंबेमोहर तांदळाचा वापर केलेला आहे. आंबेमोहर जे तांदूळ आहेत ते स्वच्छ तीन ते चार पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्याला एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला ह्याला सुकत ठेवायचं आहे. तर मी हे जे तांदूळ आहेत ते मी रात्रभर फॅन खाली सुकून घेतलेले आहेत आणि दुसरा दिवस अर्धा दिवस मला लागलेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे थोडेसे तांदूळ सुकायला वेळ लागतो, त्यामुळे मला जरा वेळ लागला. तर हे जे तांदूळ आहेत ते व्यवस्थित सुकले की त्यानंतर ह्याला आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर ह्याची जी पिठी आहे ती आपल्याला एकदम बारीक अशी दळून घ्यायची आहे. तर तुम्ही आंबेमोहर तांदळाच्या ऐवजी इथे इंद्रायणी तांदळाचा देखील वापर करू शकता किंवा दोन्ही तांदूळ मिक्स करून असा पण तुम्ही वापर करू शकता. बासमती तांदळाचा जर वापर केला तर तो जो तांदूळ आहे तो नंतर आपण उकड काढल्यावरती थोडासा सुकत येतो, त्यामुळे जास्त करून ह्या दोन तांदळाचा वापर केला तरी पण चालेल. तर सर्वप्रथम आपण इथे उकडीच्या मोदकासाठी जे सारण लागणार आहे ते तयार करून घेऊया. तर ते तयार करण्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दीड चमचा तूप घालून घेऊया. तर इथे मी दीड चमचा तूप घातलेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया आणि तो जो गूळ आहे तो थोडासा असा विरघळत आला की त्यानंतर आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. एकदम जास्त असा गूळ आपल्याला विरघळून नाही घ्यायचा आहे, अगदी थोडासा असा तो सॉफ्ट होत आला, थोडंसं पाणी सोडत आला की त्यानंतर आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तर इथे गूळ जो आहे तो छान असा थोडासा विरघळला आहे. आता यामध्ये मी ओल्या नारळाचा चव घालते आहे आणि तो व्यवस्थित गुळासोबत आपल्याला असा तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित असा गुळासोबत जो खोबऱ्याचा चव आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं असं आपल्याला ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यातला जो ओलावा आहे तो कमी होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. तर इथे तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. मी व्यवस्थित असं सारण जे आहे ते परतून घेतलेलं आहे. यातला ओलावा पण कमी झालेला आहे. तर आता यामध्ये आपण खसखस घालूया.
त्यानंतर आता यामध्ये आपण वेलची पावडर घालूया. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसं अगदी चिमूटभर घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जी आपण विलायची पावडर आणि खसखस घातली आहे ती आपल्याला शेवटीच घालायची आहे, जेणेकरून त्याचा जो सुवास आहे तो टिकून राहील. जर आपण सुरुवातीला घातली तर ते जे गरम गरम होऊन ते त्याची जी वाफ होते मग त्याचा स्वाद येत नाही, त्यामुळे आपल्याला हे शेवटीच घालायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे. आपण सारण थंड करून घेऊया आणि तोपर्यंत आपण इथे मोदकाची जी उकड आहे ती काढून घेऊया. तर मोदकाची उकड काढण्यासाठी आपल्याला इथे एका भांड्यामध्ये तूप घ्यायचं आहे. तर इथे मी दीड चमचा तूप घातलेला आहे भांड्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे दोन वाटी. तर आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं दूध देखील घालून वापर करू शकता त्याचा, पण मी इथे पूर्णपणे पाणीच घातलेलं आहे. तुम्हाला दूध हवं तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण तांदळाची पिठी घालूया. तर इथे गॅस बारीक करायचा आहे आणि तांदळाची पिठी घालायची आहे. तर इथे मी सर्व तांदळाची पिठी घातलेली आहे. तर आपल्याला ही जी पिठी आहे ती पाण्यासोबत व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व पिठी जी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला पाच मिनिटासाठी अशीच वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाच मिनिटं झालेले आहेत. आता ही जी पिठी आहे ती आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित अशी ह्याला मळून घेऊया. तर इथे एका परातीमध्ये ही जी पिठी आहे ती मी काढून घेते. तर आता ही जी पिठी आहे ती आपल्याला गरम गरमच मळायची आहे. तर हाताला पोळू नये यासाठी मी इथे एका पेल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही स्मॅशर घेऊ शकता किंवा एक छोटी वाटी घेतली तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याला प्रेस करत ह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्याही मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं पीठ जे आहे ते आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आणि हे लगेच आपल्याला गरम गरम असंच याला मळून घ्यायचं आहे, अजिबात ह्याला थंड वगैरे करत ठेवायचं नाहीये.
तर अशा प्रकारे आपल्याला ह्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं पेल्याने सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता पीठ जे आहे ते थोडंसं कोमट झालं आहे, म्हणजे हाताला सहन होईल इतपत पीठ झालेलं आहे. तर आता हातानेच मी व्यवस्थित असं त्याला मळून घेणार आहे. पीठ जे आहे ते आपल्याला जितकं चांगलं मळता येईल तितकं चांगलं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ छान मळू तेवढे आपले मोदक एकदम सॉफ्ट आणि छान तयार होतात. तर इथे थोडंसं मी तूप पण वापरलेलं आहे. जर हाताला थोडं पीठ चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तूप घाला आणि त्याला व्यवस्थित असं मळून घ्या. तर इथे मी जे आहे ते पाच ते सहा मिनटं व्यवस्थित असं पीठ जे आहे ते मी मळून घेतलेलं आहे. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. एकदम सॉफ्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान ह्याला लवचिकपणा आलेला आहे पिठाला. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता पीठ मळलंय की नाही. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आणि तो खेचायचा. अशा प्रकारे जर तो व्यवस्थित सॉफ्ट असा वेगळा झाला तर आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे हे कळून येतं. तर आता ह्या पिठाचे मी एक समान असे गोळे तयार करून घेते आहे. तुम्हाला जसा मोदक हवा आहे तसा मीडियम मोठा असा तुम्ही करू शकता. आता इथे साधारण मी दोन वाटी पीठ घेतलंय तर याचे साधारण एकवीस मोदक तयार होतात. तर मी इथे एकवीस गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता मोदकाची जी पारी आहे ती आपण तयार करून घेऊया. मोदक करायच्या आधी हा जो गोळा आहे तो हातावरती थोडासा मळून घ्यायचा आणि आता हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आणि मोदकाची जी पारी आहे ती करून घ्यायची. तर अशा प्रकारे अंगठ्याच्या सहाय्याने ह्याला मध्ये प्रेस करायचं आणि बोटांनी आपल्याला ह्याला असं गोल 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 करत जायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याची जी पारी आहे ती अशी व्यवस्थित पातळ अशी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी पातळ जमेल तेवढी पारी ह्याची जी आहे ती पातळ करून घ्यायची आहे. जर तुम्ही नवे शिके आहात तर थोडीशी जाड ठेवली तरी पण चालेल, पण शक्यतो जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला ह्याची जी पारी आहे ती पातळ करून घ्यायची आहे. दुसऱ्या हाताचा जो अंगठा आहे तो असा मध्यभागी ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताच्या साहाय्याने ह्याला बोटाने असं गोल गोल फिरवत ह्याची जी पारी आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पीठ लावून पण हे करू शकता किंवा लाटून, जर अगदीच तुम्हाला जमत नसेल हाताने तर तुम्ही लाटून केलं तरी पण चालेल. जसं लागेल तसं आपल्याला हाताला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे असं आणि व्यवस्थित असं गोल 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 फिरवत ह्याची जी पारी आहे ती खोल अशी पारी आपल्याला छान तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी छान अशी पारी तयार करून घेतलेली आहे. आता ह्याला छान अशा आपल्या आपण कळ्या तयार करून घेऊया. तर तीन बोटाच्या साहाय्याने आपल्याला ही जी कळी आहे ती तयार करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे अशी चिमटी तयार करायची आहे आणि हे जे तीन बोट आहेत ते वापरायचे आहेत. अशा चिमटीच्या साहाय्याने आपल्याला हे दाबायचं आहे आणि त्याची छान अशी आपल्याला कळी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी छान अशा कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर इथे मी साधारण दीड चमचा सारणाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही त्यामध्ये भरून घ्या सारण. तर अशा प्रकारे सारण भरून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण मोदक गोल करायला घेऊ तेव्हा सारण थोडंसं आतमध्ये प्रेस करायचं बोटाने आणि असा हातावरती जो मोदक आहे तो असा गोल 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 फिरवत आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्याला गोल फिरवायचं आहे आणि सारण जे आहे ते आतल्या बाजूने आपल्याला दाबायचं आहे. तर अशा प्रकारे ह्याला गोल गोल फिरवत आपलं जे मोदक आहे तो असा तयार करून घ्यायचा आहे. आणि वरती जे एक्स्ट्रा पीठ आहे ते असं गोल फिरवतच आपल्याला जे एक्स्ट्रा पीठ आहे वरती ते काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे हे जे पीठ आहे ते मी वरचं काढून टाकलेलं आहे आणि आता ह्याला छान असं टोकदार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला जो मोदक आहे तो तयार झालेला आहे. असा थोडासा हातावरती गोल फिरवायचा म्हणजे तो उभा तयार होतो. तर आता मी तुम्हाला दुसरा जो मोदक आहे तो पीठ लावून तयार करून दाखवणार आहे. तर असाच गोळा घ्यायचा, तो हातावरती मळायचा व्यवस्थित, पिठामध्ये तो चांगला घोळून घ्यायचा, हाताला देखील आपल्याला पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि असंच अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला खोल असं पारी तयार करून घ्यायची आहे. तूप किंवा तेलापेक्षा पीठ लावून जी आहे ती आपल्याला पारी पटकन तयार होते आणि हे करायला पण सोपी जाते. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. अगदीच हे दोन्ही गोष्टी तुम्हाला जर नाही जमल्या तर तुम्ही लाटून देखील हे करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याला गोल गोल फिरवत असं ह्याची पारी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर ही जी पारी आहे ती इथे माझी तयार करून झालेली आहे. आता ह्याला आपण कळ्या पाडून घेऊया. तर ह्या तीन बोटाच्या साहाय्याने आपल्याला ह्याला अशी व्यवस्थित अशी कळी पाडून घ्यायची आहे. जेवढ्या जास्त शक्य होतील तेवढ्या आपल्याला ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. जेवढ्या कळ्या पडतील तेवढा आपला मोदक जो आहे तो अगदी दिसायला सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित अशा याला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड चमचा सारणाचा वापर केलेला आहे. अगदीच कमी सारण भरायचं नाही आहे, व्यवस्थित असं सारण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे हा जो मोदक आहे त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या अशा एका साईडने आपल्याला वळवून घ्यायच्या आहेत एका दिशेने, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा मोदक गोल फिरवू तेव्हा त्या ज्या कळ्या आहेत त्या अशा दाबल्या जाणार नाहीत. आणि आता यामध्ये सारण जे आहे ते असं मधल्या बोटाने प्रेस करायचं आहे आणि मोदक जो आहे तो असा गोल गोल फिरवत तयार करून घ्यायचा आहे. त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा अलगद अगदी हळूवार हाताने आपल्याला ह्याला जवळ करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता जे वरती पीठ आहे एक्स्ट्रा ते असं गोल गोल फिरवत आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जे वरती एक्स्ट्रा पीठ होतं ते असं काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याला व्यवस्थित असं गोल फिरवून वरचं जे टोक आहे ते व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. आणि हा जो मोदक आहे तो असा हातावरती थोडासा गोल फिरवायचा, म्हणजे तो असा व्यवस्थित गोल आणि उभ्या आकाराचा तयार होतो. तर अशाच प्रकारे मी सर्व मोदक इथे तयार करून घेते. तर एका मोदक पात्रामध्ये मी जे पाणी आहे ते उकळत ठेवलेलं आहे. आपल्याला पाच मिनिटं आधी आपल्याला जे पाणी आहे ते प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर इथे माझं पाणी जे आहे ते प्रीहीट झालेलं आहे. आता यामध्ये मी सर्व मोदक ठेवून घेते आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे जे मोदक आहेत ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती असे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक कॉटनच्या कपड्याचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही केळीचं पान जरी चाळणीवरती ठेवलं तरी पण चालेल, किंवा असा एखादा कॉटनचा कपडा स्वच्छ ओल्या पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग यावरती मोदक तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी आता पंधरा ते वीस मिनिटं हे जे मोदक आहेत ते वाफवून घेते. तर इथे माझे मोदक जे आहेत ते छान असे वाफवून तयार झालेले आहेत. आता हे जे मोदक आहेत ते हे दोन तीन मिनिटं आपण थंड करून घेऊया आणि त्यानंतर काढून घेऊया. तर दोन तीन मिनिटं झालेले आहेत, मोदक थोडेसे थंड झालेत. तर अशा प्रकारे आपले मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर हे जे मोदक आहेत ते आपण सर्व काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या बाप्पाच्या आवडीचा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.